वाजव वाजव, एकदा वाजव.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललो आहे मार्लेश्वरला. कोकणात असणारं एक प्रसिद्ध ठिकाण म्हणजे मार्लेश्वर. तर आम्ही तीन बाईक म्हणजे आमच्याकडे आहेत, हे मुंबईकर आले त्या साईडला आहे पल्सर आहे आणि एक दोन पल्सर आहेत, एक एफ झेड आहे. तर आज आम्ही चाललो आहोत मार्लेश्वर. मुंबईकर आहेत. मुंबईतून तुम्ही कुठून आला? मुंबईतून नालासोपारामधून आलेत. आणि निकेश भुवड तो तर कोकणातलाच आहे. तर पूर्ण आपल्याला माहिती यामध्ये भेटणार आहे व्हिडिओमध्ये, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Let's go.
घाट आहे का हा?
कुठला?
हा घाट आहे.
नाही नाही,
थांब रे, चहा पितो, थांब, मी थांब ना.
काम केल्यावर रस्ता करतात.
devstaan
काय आहे? कसले प्रवेश? किती रुपये?
प्रवेश,
दाखवा.
इथे प्रवेश एंट्री आहे. दहा रुपये तिकीट आहे. आम्ही सहा जण आलो आतमध्ये.
किती मिनिट
दहा रुपये.
दहा रुपये.
हे मामा.
मार्लेश्वर झालंय. हा सुंदर नजारा आहे वरती आणि आजूबाजूला छोटे छोटे दुकान आहेत. आणि मार्लेश्वर देवस्थान मारळ इथून एंट्री आहे. पुढे फर्स्ट ऑटो लागले तिथे आणि बाजूला छोटे छोटे स्टॉल आहेत.
पेढ्या आहेत ते नैवेद्य दाखवून तुम्हाला घरी नाही अर्पण करतात. नारळ अर्पण करतात.
हे
पेढे सकट नैवेद्य.
वाज वाज एकदा वाज
गाडी बघ एक मस्त आहे.
नारळ काय वाजत नाही, वाजव या
किती गाडी आहे?
तुम्हाला नारळ फुलार वगैरे घ्यायचे असतात तर इथे आहे. किती रुपये नारळ?
चाळीस चाळीस रुपये.
चाळीस रुपये नारळ आहे.
म्हणजे आपापल्या आयटम पाहिजे तर घ्यावा.
कोणती फटी?
तर आपले टीम जाते आतमध्ये, फोटो काढा रे. लवकरच ब्लॉग मिळेल तुम्हाला. आज नाही भेटणार, उद्या नक्की भेटेल. नेटवर्क नाही इकडे गावी. मार्लेश्वर गणपती पिंडींचे वगैरे फोटोज इथे
इकडे बघा बघ बांगड्या तुटे
बाग हा इकडे पण आहे, सर्व आहेत ते फोटोज वगैरे आणि कॅप वगैरे आहेत. नवीन नवीन यूज करा तुम्ही, तुमच्यासाठी खूप खास आहे इकडे.
आणि हा आमचा लंगड्या, त्यांना नमनाचं काम करणारा लंगड्या आहे.
नाही त्याने असं काठीचा उपयोग केला आहे. खूप पायटन चढायचे असतात. चारशे पायऱ्या आहेत, चारशे का प्लस असतात.
काही जरा जरा इकडे नाचून दाखव याच्यावर काही
So beautiful, so eager, just looking wow.
दिसते का
अजून मंदिर किती लांब आहे?
मंदिर पण आले का?
हे छोटे मंडळी, मी पण लहानपणी होतो ना तेव्हा असंच यायचो, खेळणी वगैरे. श्री तट काय घालतोय त्याला, मोबाईल घेऊन जाईल माझा. खूप सुंदर असा देखावा. हर हर मार्लेश्वर, श्री मार्लेश्वर तीर्थक्षेत्र. इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे दर्शन घेण्यासाठी. फोटोज आतमध्ये अलाउड नाही, फोटोज व्हिडिओ काय बोलतायत. आणि त्या साईडला धबधबा आहे. पावसाळ्यामध्ये खूप चांगल्या वातावरण दि-, म्हणजे चांगला मोठा धबधबा दिसतो, पण आत्ता तुम्हाला पाहण्यास कमी प्रमाणात भेटतोय धबधबा.
फोटोशूट चालू आहे इथे. फायनली पोचलो आणि दर्शन झालंय आतमध्ये. आतमध्ये फोटोशूट व्हिडिओ वगैरे करण्यास सक्त मनाई आहे. तर आपल्याला तुम्हाला फोटो वगैरे करायचे असेल, शूट करायचे असेल तर तुम्हाला इथे मार्लेश्वर श्री मार्लेश्वर तीर्थक्षेत्र त्यांनी फ्रंट त्यांनी फ्रंट साईड ठेवले आतमध्ये जाण्यासाठी. तर तुम्हाला इथे फोटोशूट वगैरे करू शकता, पण आतमध्ये तुम्हाला सक्त मनाई आहे व्हिडिओ फोटोशूट करण्यासाठी. या साईडला धबधब्याचं पाणी ते जातोय, पाण्याचा तो दरी आहे इथे मोठी. काळं कुठं पाणी जमलं म्हणजे खाली खूप खड्डा असणार. सुंदर असे वातावरण. आणि त्या साईडला सुद्धा धबधबा एक वाहतोय छोटासा, तो बघा हा धबधबा आहे इथे, तो खाली वाहतो आणि तो तिथून खाली येतो. तुमची वा पायवाट आहे ती पाण्याची, पाण्याची वाट आहे ती येण्याची. आणि इथे मंदिर सुद्धा आहे, जाऊया त्या मंदिरात आता. मार्लेश्वरच्या पायथ्याशी असणारे खाली खाली उतरल्याच्या नंतर तुम्हाला दिसणार आहे बाजूलाच दत्त मंदिर आहे. दत्त मंदिर आहे आणि या साईडला वरती मार्लेश्वर आहे, मार्लेश्वर मारळ. तर या साईडला पूर्ण देखावा बघा. डिसेंबरचा महिना चालू आहे आणि जरा तुम्हाला वरती बघा गवत आज सुकलेलं दिसतंय. आणि तुम्ही पावसाळ्यामध्ये आलात तर तुम्हाला पूर्ण हिरवागार दिसणार आणि मोठा धबधबा दिसणार तुम्हाला पाण्यास. नक्की तुम्ही भेट द्या मार्लेश्वरला.
ते मंदिर दाखव.
हे दत्त मंदिर आहे, दाखवलं मी
तुम्ही दाखव दत्त मंदिर फोटो पाहिजे बनवून छोटीशी.
दत्त मंदिर. दत्त मंदिर, दत्ताची मूर्ती, दत्त दत्ताची मूर्ती आतमध्ये. मार्लेश्वरच्या पायथ्याशी आलोय. पायथ्याशी बाजूला असणारे हे दत्त मंदिर आणि इथे हे मार्लेश्वर झाडामध्ये दिसत नाही. हे पटांगण बनवलंय बाजूला.
सुंदर असा नजारा, शांत वातावरण. नक्कीच भेट द्या तुम्ही मार्ले मार्लेश्वरला. आणि ते दत्ताचं मंदिर असून आता दत्त जयंतीला तुम्हाला इकडे खूप काही झालं असेल, म्हणजे सत्यनारायणची पूजा वगैरे डिसेंबरला होते, सव्वीस डिसेंबरला श्री दत्त जयंती होती, तर सत्यनारायणची पूजासुद्धा झाली ना मंगळवारी. आणि आज आम्ही एकोणतीस डिसेंबरला आलो आहे. व्हिडिओ तुम्हाला लगेच पाहण्यास मिळणार आहे. परमपूज्य अवधूत गगनगिरी महाराज सदाश्रम मार्लेश्वर, हे त्यांचं सदाश्रम आहे, गगनगिरी महाराज. हा मार्लेश्वर हा ओळखला जाणारा धबधबा आणि धबधब्या ठिकाणी आंघोळ करण्यासाठी येतात काही लोक आणि दर्शन घेतात. ते समोरच आहे धबधबा. अर्धे पोरं गेले तिकडे आमचे ग्रुपचे. चला तर आपण पण जायचंय, चला let's go धबधबा पाहण्यासाठी. तर ते ग्रुप आलाय, ग्रुप मार्लेश्वर दर्शन घेण्यासाठी. असे आता सहलीच्या ठिकाणी डिसेंबरचा महिना चालू आहे आणि थंडीचे वातावरण आहे आणि ह्यावेळी शाळे शाळेची सहली, महिला मंडळ, पुरुष मंडळ यांची आता सहली वगैरे जाण्याची. आणि देखावा सुंदर असा देखावा बघा मार्लेश्वरचा आहे. नक्की भेट द्या इकडे. ब्लर झालं होतं आणि चार्जिंग पण आपल्या मोबाईलला कमी आता, तर इथेच धबधबा पाहून इथून जायचं सरळ. मोठमोठे दगड आहे तिथे. आणि हा तो वरतून मी धबधबा दाखवतो तुम्हाला. हा धबधबा इकडे, पाण्याचा खळखळ आवाज, सुंदर असे वातावरण, शांत वातावरण. नक्कीच या, भेट द्या, तुमच्या फॅमिलीला घेऊन या आणि एन्जॉय करा.
आपले मुंबईकर मंडळी बसले इकडे, दांडा पण घेऊन आले. आपल्याला चालायला जमत नाही तिकडे मोठे मोठे इकडे. आणि हा तो धबधबा मागून पाहत होता.
कोण आहे का?
नाही रे, कोण नाही.
कोण नाही ना? लांबून कोण दिसतं वाटतं.
पो पोयला पोयलास की नाही, पोयलास की नाही.
हा. पाणी हम्म हम्म colouring मध्ये होते पाणी.
Shower shower seven colours.
आंघोळ करतो जा मामा, आंघोळ करतो जा जा. पडली कुठली नाही, पडली कुठली?
ते पडली
मामा लागला का थोडाफार तो? कोण आहे? ए ताई, आधीच पाय दुखतो तुझा.
तीन टप्पे पडले पाहिजे. तीन टप्पा चार टप्पा भरतील बघ. एक दोन तीन चार.
इकडे बघ.
आता किती भरतील का? तीन नाही चार टप्पे.
तुला लागेल बाजूला. मोठा आवाज का जरा जरा मोठी. ए, त्या म्हातारे लागेल. ती भिजायला झाले.
या दादा, काय
कोणता घ्या पन्नास रुपये.
डोंगर भारी आहे.
निसर्गरम्य वातावरण आणि सूर्य खाली जातोय.
काठी होती.
तर आम्ही आता घरी चाललो. ते फोटोशूट चालू आहे. मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. किंवा ते नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
ये तुझा पण युट्यूबर ये तुझ्याकडे दे ना.
द्या,
हे जर आमचा एक फोटो काढ.
आम्ही काढतो फोटो. थांबा.
हा, ते टाकून देते, काय गरज नाही ते.
हाय, नमस्कार मित्रांनो. तर आत्ता आम्ही आहे सांगवी गावामध्ये. तर हे बॅक साईडला तिथे ते रोहनचं घर आहे आणि बा बाईक आहे, तीन बाईकने आम्ही आलो. तर त्यांचे मामा भेटले इथे. पोरं सर्व मुंबईकर आहेत. हा असं बरं, रोहनचे मित्र आहेत ते. हे रोहन शेलारचं घर, रा सावित्री निवास. तर घरी कोण नाही आहे, सर्व मुंबईला असतात. वरती लाईन गेले ती, तिचा आवाज येतोय चरचर जसा. जे एस डब्ल्यू जयगडमधून लाईट इलेक्ट्रिसिटी पासिंग झाले कोयना कोयना धरणातून.
इथे बस, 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 इथे. मामा इथे बस, इथे.
तर यांचं शूट करतात इकडे, फोटोशूट वगैरे.
चावी नाही.